आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग 26. दार उघडण्यासाठी गेली. ती दार उघडणारच होती, पण तिच्या आईने तिला कधीही बेल वाजली की बाहेर कोण आहे हे बघितल्याशिवाय दार उघडायचं नाही असं सांगितलेलं आठवलं. त्यामुळे तिने दाराला लावलेल्या छोट्या दुर्बिणीतून बघितलं तर समोर रणजित उभा होता. त्याला एवढ्या रात्री इथे बघून तिला घाम फुटला. त्याला समोर बघून तिने दार उघडलं नाही. पण आता कोणीतरी वेदनेने कळवळत होते. त्यामुळे तिने शेजारच्या असलेल्या खिडकीतून बघितलं तर कट्ट्यावर संग्राम बसला होता. त्याने आपले दोन्ही हात छातीवर ठेवले होते. जणू काही त्याला वेदना होत असतील आणि वेदनेने तो कळवळत होता. रणजितचं लक्ष तिच्याकडे गेलं तसं तो तिच्यासमोर गेला. त्याला अचानक आपल्यासमोर बघून ती घाबरली. तू इथे राहतेस का? रणजित काही माहीत नसल्यासारखं तिला म्हणाला. हो, काय काम होतं तुमचं? तिने तिथूनच विचारलं. अचानक माझ्या मित्राला चक्कर आली. त्याला घामसुद्धा फुटलाय आणि भीती वाटत असल्यासारखं होत आहे, रणजित तिला म्हणाला. अचानक काय झालं त्यांना? इव्हेंटमध्ये तर ते व्यवस्थित होते. देवाक्षी, I don't know, पण अचानक रस्त्यातच त्याला कसंतरी होऊ लागलं म्हणून बाहेर उतरलो तर त्याला चक्कर आली, रणजित तिला म्हणाला. मला वाटतं तुम्ही त्यांना डॉक्टरकडे न्यायला हवं, देवाक्षी त्याला म्हणाली. मी इथे आसपास बघितलं पण या एरियामध्ये कुठेच हॉस्पिटल नाहीये. प्लीज तू हेल्प करशील का? त्याने तिला विनंती करत विचारलं तसं ती विचारात पडली. एक मिनिट थांबा, ती असं म्हणाली आणि तो मनातच खुश झाला. त्याला वाटलं ती दार उघडेल, पण ती तर किचनकडे गेली. काही वेळातच तिने लिंबू पाणी आणलं आणि खिडकीची जाळी उघडून रणजितकडे ग्लास दिला. हे त्यांना प्यायला लावा, त्यांना बरं वाटेल, ती म्हणाली. तसं रणजितने संग्रामकडे ग्लास दिला. रणजितने संग्रामला डोळ्यांनीच काहीतरी खुणवलं तसं संग्रामने पिऊन उलटी काढायला चालू केलं. तिला उगाचच तो नाटक करत असल्यासारखं वाटत होतं, पण त्याच्या वागण्यामुळे तो खरंच त्रासमध्ये आहे असं सुद्धा वाटत होतं. प्लीज तुमच्याकडे मेडिसिन आहेत का? त्याला वॉमिटिंग होत आहे, रणजित तिला म्हणाला. थांबा मी बघून आले, ती असं म्हणत पुन्हा आतमध्ये गेली.
ती दार उघडायचं नाव घेत नाहीये. एवढ्या ॲक्टिंगने काही होणार नाही. ती आली की झोपायचं नाटक कर, म्हणजे तिला वाटेल की तू बेशुद्ध झाला आहेस. रणजित संग्रामजवळ जात हळूच म्हणाला. तोपर्यंत ती खिडकीमध्ये पाणी आणि मेडिसिन घेऊन आली आणि तिने रणजितच्या हातात ग्लास दिला. तू दार का उघडत नाहीयेस? आम्ही काही तुला खाणार नाहीये. रणजित आता आपल्या मूळ स्वभावावर येत होता. त्यांना वाटलं ती सहज दार उघडेल आणि आपला उद्देश लगेच त्यांना साधता येईल. पण त्यांना माहीत नव्हतं की ती फक्त जनावरांसाठी सेन्सिटिव्ह होती. माणसांना चार हात लांब राहूनच मदत करायची. कारण तिच्या आईला आणि तिला बरोबर माहीत होतं की एक वेळ प्राणी केलेल्या उपकाराची जाण ठेवतील, पण माणूस केलेले उपकार विसरून पाठीमध्ये चाकू खुपसायला सुद्धा मागेपुढे बघणार नाही. माझ्या मते तुम्हाला जे हवं आहे ते भेटत आहे. त्यामुळे तुम्ही मला दार उघडण्यासाठी सांगू शकत नाही. तिने स्पष्टपणे त्याला सांगितलं आणि त्याच्या हातात मेडिसिन ठेवून आतमध्ये गेली. एवढ्या रात्री आलेल्या दोन पुरुषांवर ती विश्वास ठेवूच शकत नव्हती. यावर रणजितने दातवट खाल्ली. आता त्याच्याकडे बोलण्यासाठी काही उरलेलं असं वाटत नव्हतं. प्लीज, तो चक्कर येऊन पडलाय. आम्ही एका चांगल्या घरातली मुलं आहोत. मी त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊ शकलो असतो, पण आमची कार बंद पडलेली आहे. त्यात आता पाऊससुद्धा खूप पडतोय. मला काही समजत नाहीये, कुठे जाऊ त्याला घेऊन मी? या एरियात एकच घर आहे जिथे कोणीतरी खिडकी उघडण्याचे तरी कष्ट घेतले, नाहीतर कोणीच दार उघडलं नाही. रणजित तिला विनवणी करत म्हणाला. त्याचे शब्द तिच्या कानावर पडले आणि कदाचित तिला त्याचं बोलणं खरं वाटलं, म्हणून ती पुन्हा त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. मला आठवतंय तसं तर काल आमची भांडणे झाली, त्यामुळे तर यांचं मला मारण्याचं प्लॅनिंग वगैरे आहे का? नाही, तसं तर वाटत नाही. ही व्यक्ती एवढी मदत मागते, चांगल्या घरातली आहे, शिवाय बोलण्यातसुद्धा तथ्य आहे यांच्या. महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीने आपल्याला काही केलं नाही तिचा आपल्यामुळे जीव गेला तर? त्यांना काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. शेवटी ते आपल्या दारात आलेत, त्यांना मदत नाही केली तर आपल्याच मनात आयुष्यभर राहील. काय करू काहीच समजत नाहीये. पण मी दार उघडून करणार तरी काय? मी तर त्यांना काहीच मदत करू शकत नाही.
देवाक्षी मनातच स्वतःशी बोलत होती. काय झालं? रणजितने तिला विचारलं. तुम्ही एक काम करा, तुमच्या ओळखीच्या कोणत्या तरी डॉक्टरांना इकडे बोलवून घ्या, देवाक्षी रणजितला म्हणाली. तसं त्याने आपल्या फोनमध्ये काहीतरी शोधल्यासारखं बघितलं. मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये बघितलं, पण ते डॉक्टर फोन उचलत नाहीयेत, रणजित 2-3 वेळा फोन ट्राय करत म्हणाला. बाहेर पाऊस बराच वाढला होता. संग्रामच्या अंगावर पावसाचे पाणी पडत होते. रणजितसुद्धा काही अंशी भिजला होता. वाऱ्याने पाऊस दोघांच्या अंगावर पडत होता. वरून वीजसुद्धा पडत होती. आता तिच्या मनात त्यांची मदत करण्याची भावना जागृत झाली. आपण काही करू शकत नसलो तरी या क्षणी त्यांना निवारा देऊ शकतो. शिवाय आजारी असलेली व्यक्ती थंडीने अजूनच जास्त आजारी पडेल हा विचार करून तिने दाराची कडी उघडण्याचा निर्णय घेतला. कडी उघडताना काय माहीत का पण तिचे हात थरथरत होते. मेंदू दार न उघडण्यासाठी तिला संकेत देत होता, पण तिचं असलेलं स्वच्छ मन तिला दार उघडण्यासाठी प्रवृत्त करत होतं आणि शेवटी तिचं मनच जिंकलं. तिने दार उघडून रणजितला त्याला घेऊन आतमध्ये येण्यासाठी सांगितलं. रणजितने संग्रामला उचलण्याचा प्रयत्न केला, पण तो उचलू शकला नाही. Please if you don't mind, तुम्ही मला उचलण्यासाठी मदत करू शकता का? रणजितने तिला विचारलं. सॉरी, तुम्ही त्यांना कसंतरी आतमध्ये आणा. मलासुद्धा त्यांना उचलणं जमणार नाही, तिने काहीतरी कारण सांगितलं. खरं तर तिला त्याला स्पर्श करायचा नव्हता. तिच्या काही मर्यादा होत्या ज्या ती मोडू शकत नव्हती. It's okay, त्याला उठवण्याचा मी प्रयत्न करतो, रणजित असं बोलून संग्रामला उचलू लागला. संग्रामने सुद्धा आता स्वतःच्या शरीराची जबाबदारी घेतली आणि रणजितला आपलं शरीर आतमध्ये नेण्यासाठी मदत केली. आतमध्ये सोफ्यावर त्याने संग्रामला बसवलं आणि तो सुद्धा बसला. कॉफी घेणार तुम्ही? तिने रणजितला विचारलं. यावर रणजितने आपली मान होमध्ये हलवली. तसं ती किचनमध्ये गेली. एकटाच कॉफी पिणार आहेस का? मलासुद्धा एक कप करायला सांगितलं असतंस, संग्राम डोळे उघडत म्हणाला. इथे आपण कॉफी पिण्यासाठी आलेलो नाहीये. जे महत्त्वाचं काम आहे ना ते करूया आपण आता, रणजित संग्रामला म्हणाला.
तू अजून वेळ बेशुद्ध पड, मी घरात कोणी आहे का ते बघतो, रणजित म्हणाला आणि संग्रामने नाटक करायला सुरुवात केली. रणजितने घरात सगळीकडे बघितलं आणि पुन्हा सोफ्यावर जाऊन बसला. तिने कॉफीचा मिनी ट्रे टेबलवर आणून ठेवला. थोडं पाणी भेटेल का? रणजितने तिला विचारलं. मघाशी तुम्हाला दिलेला ग्लास कुठे आहे? तिने त्याला विचारलं. सॉरी, बट तो पाण्याचा ग्लास खाली पडला, रणजित तिला म्हणाला. ठीक आहे, आणते, ती असं बोलून किचनमध्ये गेली. ती गेल्यानंतर रणजितने खिशातून एक छोटी औषधाची बाटली काढली आणि त्यामधले काही थेंब कॉफीच्या मगमध्ये ओतले. ती बाहेर आली आणि त्याने पाणी पिऊन ग्लास ठेवला. दोघांनी ट्रेमधली कॉफी शांततेत संपवली. ती संग्रामला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याबद्दल काहीतरी बोलणार होती, पण तेवढ्यातच संग्रामने डोळे उघडले आणि काहीही झालेलं नसल्यासारखं उठून तिच्याजवळ गेला. तिला काही कळण्याआधीच रणजितने हसायला चालू केलं. तुम्ही नाटक करत होता का? तिने घाबरत त्यांना विचारलं. पण आता याचा काहीही उपयोग नव्हता. रणजितने तिचे केस पकडत तिला रूममध्ये नेलं. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला स्वतःला सोडवता आलं नाही. त्याने तिच्या केसांना पकडून ओढतच आतमध्ये आणलं. तुमचा बाप मला खायला घालत नाही माझ्यासोबत असं वागायला, ती रागात म्हणाली. तसं त्याने सुद्धा तिचे केस अजूनच जास्त खेचले. तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने तिच्या साडीला हात लावला. तसं तिने त्याच्या मुस्काटात मारली. यावर त्याने सुद्धा तिला जोरदार चापट मारली. यावरच तिच्या नाकातून रक्त येऊ लागलं. तसंच त्याने तिचं डोकं जोरात शेजारी असलेल्या मिनी टेबलवर आपटलं आणि ती बेडवर पडली. तिला त्याला प्रतिकार करायचा होता, पण अचानक मेंदूतून मुंग्या यायला सुरुवात झाली. डोळ्यांवर अंधारी आली आणि ती बेशुद्ध पडली. याचाच फायदा घेऊन संग्रामने घडणाऱ्या गोष्टीचा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तिची आई आत्ताच हॉस्पिटलमधून आली. त्यांनी बघितलं तर आज चक्क मेन डोअर लॉक केलेलं नव्हतं.
त्या आत जाताच तिच्यावर ओरडणार होत्या. त्यांनी बराच वेळा तिला सांगितलं सुद्धा होतं की नेहमी दार लॉक करत जा, पण आज पण तिने ऐकलं नव्हतं. त्या आत जाऊन तिला हाक मारणारच होत्या की त्यांचा आवाज घशात अडकला, कारण त्यांनी दारातच दोन शूज बघितले. आता त्यांच्या मनात उगाचच काहीतरी विचार येऊ लागले. त्यांचा आवाज इतका जड झाला होता की एक शब्दसुद्धा बोलता येत नव्हतं. बाजूला दोन ग्लास आणि एक गोळ्यांचे पाकीट पडले होते. त्यांनी हॉलमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या मनात असलेली शंका अजूनच दाट झाली, कारण हॉलसुद्धा बराच अस्ताव्यस्त झाला होता. सगळ्या वस्तू आजूबाजूला पडलेल्या होत्या. आता त्या बेडरूमकडे गेल्या आणि तिला हाक मारत दार वाजवू लागल्या. आत्तापर्यंत त्यांना घाम फुटला होता. हृदय सशापेक्षा सुद्धा जास्त स्पीडने उड्या मारत होतं. त्यांच्या मनात जे येतंय ते खोटं असावं हीच देवाकडे त्या प्रार्थना करत होत्या. इकडे संग्राम त्याच्या शर्टाची बटन लावत होता आणि त्याचवेळी दोघांना तिच्या आईचा आवाज आला. आता काय करायचं? तिची आई आली. तिला जर समजलं तर? संग्राम अस्वस्थपणे आपल्या केसातून हात फिरवत म्हणाला. आपण तिचा व्हिडिओ टाइमपास म्हणून काढलाय का? जास्त नाटकं करायला लागली की दाखवू व्हिडिओ तिला. बघूनच शांत बसेल ती. रणजित त्याला म्हणाला. तसं संग्रामसुद्धा त्याच्याकडे बघून हसला. त्याने बटन लावतच दाराची कडी उघडली तर समोर तिची आई भूत बघितल्यासारखी त्या दोघांकडे बघत होती. त्या दोघांना आपल्या मुलीच्या रूममध्ये बघून त्यांचा मेंदू बधीर झाला. त्यांनी एक नजर आपल्या मुलीकडे बघितलं तर बेडवर झोपून होती ती. अंगावर काहीच कपडे नव्हते. फक्त साडीखाली तिचे काही अंशी शरीर झाकलं होतं. काय केलं तुम्ही हे? त्या आपली दोन्ही हात स्वतःच्या डोक्यावर ठेवत म्हणाल्या. आपण जे बघतोय ते स्वप्न तर नाही ना असं वाटू लागलं. पण काही क्षणातच दोघांचे हसरे चेहरे बघून त्यांनी संग्रामच्या रागातच कॉलर पकडून मुस्काटात मारली. तुझी हिंमत कशी झाली माझ्या पोरीला हात लावायची? त्यांनी असं बोलतच अजून एक कानाखाली मारली. पण तिकडून रणजितने त्यांचा हात हवेतच पकडला आणि त्यांना रागातच ढकललं. तसं त्या धडकन जमिनीवर आपटल्या.
तरीसुद्धा त्या मारण्यासाठी त्याला उठल्या. आम्हाला मारण्याआधी हा व्हिडिओ बघ आणि नंतर हात लावायची हिंमत कर, संग्राम त्यांना म्हणाला आणि तो व्हिडिओ प्ले केला. आपल्या मुलीसोबत घडणारं ते किळसवाणं दृश्य बघून त्यांच्या एका डोळ्यातून पाणी घळाघळा व्हायला चालू झालं. समोरचं ते दृश्य त्यांना बघू वाटत नव्हतं, म्हणून त्यांनी आपली मान वळवली. तुम्ही तुमच्या मुलीला असं कधी बघितलं नाही का? तुम्ही बघितलं नसेल, पण आम्ही बघितलं, रणजित त्यांना म्हणाला. तसं त्या त्याच्यासुद्धा मुस्काटात मारण्यासाठी अंगावर धावून गेल्या. पण त्याने त्यांचा हात पकडून खाली ढकलून दिलं. प्लीज हा व्हिडिओ डिलीट मारून टाका, मी पाया पडते. आता त्यांनी त्याचे पाय पकडत केविलवाण्या सुरात म्हटलं. डिलीट मारण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे का आम्ही? जर तू आमच्याविरुद्ध केस केलीस तर? आम्हालासुद्धा हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करावा लागेल, संग्राम भुवया उडवत म्हणाला. जर तू आम्हाला मारण्याचा प्रयत्न केलास तर आम्ही हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करू, रणजित त्यांना म्हणाला. प्लीज असं करू नका, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, त्या त्यांच्यासमोर हात जोडत म्हणाल्या. तुझ्या मुलीला आधी सुचायला हवं होतं. जर त्या दिवशी माझ्या वाटेला गेली नसती तर तिची आज अशी अवस्था झाली नसती. मूर्ख मुलगी जनावरांची मदत करायला निघाली. त्या रस्त्यावरच्या कुत्र्याचा पुळका आला नसता तर माझ्यापासून वाचली असती. मदत करण्याची हौस आहे ना तिला? आता इथून पुढे आम्ही मदतीला बोलवू तेव्हा तुझ्या मुलीला पाठव, नाहीतर हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करू, रणजित त्यांना म्हणाला. त्या कशाला पाठवतील, आता ती स्वतः येईल आपल्याकडे, संग्राम म्हणाला. त्यांना आणि त्यांच्या मुलीला बोलून दोघेही निघून गेले. तिची आई रूममध्ये जाऊन मटकन खाली बसली. त्यांनी तिला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती उठली नाही. त्यांच्या मनात त्या दोघांचं शेवटचं वाक्य आठवलं आणि त्यांनी तिला चापट मारायला सुरुवात केली. उठ नालायक मुली, काय करून घेतलं आहे स्वतःच्या हातांनी, त्या तिच्या गालावर जोरात चापट मारत म्हणाल्या. त्यांच्या मारण्यामुळे तिला हळूहळू शुद्ध येत होती. आधीच शरीरात असंख्य वेदना होत होत्या. त्यांच्या मारण्यामुळे तिचा जबडा दुखायला लागला.
तिने हळूहळू आपले डोळे उघडले. उठण्याचा प्रयत्न केला, पण शरीर कोणीतरी मारल्यासारखं सुन्न पडलेलं. सगळीकडे वेदना होत होत्या. तिला आता जाणवलं की तिच्या शरीरावर एकसुद्धा कपडा नाहीये. फक्त नावापुरती साडी टाकलेली आहे. तिच्या शरीरावर सगळीकडे दातांचे वण उठले होते. मांड्यांवर नखाचे ओरखडे होते. असं वाटत होतं की कुठल्यातरी जंगली श्वापदाने तिच्यावर झडप घातली असेल. बेडशीटवर रक्ताचे डागसुद्धा उठून दिसत होते. तिनं स्वतःचं शरीर झाकून घेण्याचा निष्फळ प्रयत्न केला, पण तितक्यात तिच्या आईने तिला ब्लँकेट आणून तिच्या अंगावर टाकलं. त्यांनासुद्धा तिला काय वाटत असेल हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं. असं झाल्यानंतर कोणत्याही मुलीला स्वतःचं शरीर सगळ्या जगापासून लपवून ठेवावं असंच वाटणार. तिने ब्लँकेट घट्ट पकडून ठेवलं होतं. मी फक्त त्यांची मदत करत होते, पण त्या बदल्यात मला हे. तिला आता पुढचे शब्द बोलता येत नव्हते. हळूहळू डोळे पांढरे व्हायला सुरुवात झाली. तिला मदत करण्याचा पश्चाताप होत होता. किती वेळा सांगितलं मी तुला, हे जग आपल्यासारखं नसतं. इथे स्वार्थी लोकं राहतात. पण का ऐकलं नाहीस माझं? किती महागात पडलं हे आता. तिची आई तिला आपल्या छातीला कवटाळत म्हणाली. तसं ती अजूनच जास्त रडायला लागली. तिला स्वतःच्या शरीराची किळस वाटत होती. आई, त्या नालायक माणसांवर आपण केस टाकू. तिने आपल्या घशातून शब्द बाहेर काढले. काय करशील केस टाकून त्यांच्यावर? व्हिडिओ करून ठेवलेला आहे त्यांनी. जर ते जेलमध्ये गेले तर व्हिडिओ व्हायरल करतील. आई बोलण्याच्या ओघात बोलून गेली. कदाचित त्यांनी हे तिच्याजवळ तरी बोलायला नको होतं. आधीच तिच्या मनावर इतके वार झाले होते की तिच्यामध्ये जिवंत राहण्याची खूप कमी कॅपॅसिटी राहिली होती. आता हे ऐकून तर ती जिवंतपणीच मरणाच्या दारावर जाऊन उभी राहिली. माझा गळा दाबून मला मारून टाक. मी आता जिवंत नाही राहू शकत. ती आईला जड मनाने म्हणाली.
कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट मिळवण्यासाठी Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.